मंडळी, आपल्या लहानपणी शाळेच्या बाहेरील दुकानामध्ये ही सफेद बर्फी मिळायची, अगदी चवीला अप्रतिम असायची आणि 2 रुपयाला ही मिळणारी बर्फी. तर आजही ही बर्फी खाल्ल्यानंतर अगदी जुन्या आठवणी आहेत अशा डोळ्यासमोर येतात. तर मी तीच बर्फी आज घरच्या घरी बनवते, अगदी 2 साहित्यापासून. तर इथं ना मी तूप घेतलेलं आहे, तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी मैदा घालते. तर मैदा ना अगदी बारीक गॅसवरती इथं बारीक गॅस करून चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅसवरती अजिबात भाजून घ्यायचा नाही, नाहीतर मग करपला जातो आणि रंग पण खूप करपा करपा येतो. त्यासाठी मंद गॅसवरती हा मैदा मी चांगला खरपूस असा भाजून घेते. फक्त रंग खूप जास्त बदलायचा नाही मैद्याचा, नाहीतर आपली वडी सफेद न दिसता थोडीशी काळपट दिसेल त्यासाठी. तर इथं बघू शकता एक 10 ते 12 मिनटं लागतात आपला हा मैदा चांगला भाजून घ्यायसाठी. मैदा चांगला भाजला आहे आणि रंग पण थोडासा बदलला आहे ह्याचा. आता मी गॅस बंद करते आणि ही कढई ना खाली घेते. तर आता कढई खाली घेऊन परत एकदा मी मिक्स करून घेतलं आहे आणि एक वाटी इथं पिठी साखर घेतली. तर 1.25 वाटी मी इथं मैदा घेतला होता, अर्धी वाटी तूप घेतलं होतं आणि त्यासाठी मी एक वाटी भरून पिठी साखर घेते, म्हणजे आपली घरची जाड साखरच मिक्सरला वाटून घेतली. तर एक वाटी पिठी साखर घेतले. आता ह्या मैदा थोडासा गरम आहे, त्याच्यामध्येच ही साखर मी घालून घेते. खूप जास्त गरम नाही, थोडासा थंड झाला, हलका फुलका असा गरम आहे तेव्हाच ही साखर मी याच्यामध्ये घालून मिक्स करून घेते. आता इथं बघू शकता थोडं थोडं गाठी पडलेत पिठाला. तर काय करायचं, मिक्सरचं भांडं घेतलं, मग ह्याच्यामध्ये मी साखर वाटली होती आणि त्याच्यामध्ये 1-2 वेलची टाकल्या होत्या. आता त्याच भांड्यात मी हे थोडं थोडं पीठ घालून थोडंसं फक्त 1-2-3 सेकंद फिरवून घेते, म्हणजे यातल्या गाठी मोडून हे जे आपले जे बर्फीचं साहित्य आहे ना चांगलं एकजीव होईल. आणि इथं बघू शकता मस्त असं एकजीव झालेलं आहे, खूप जास्त फिरवलं नाही, फक्त 1-2 सेकंदच फिरवलेलं आहे. आता ही सर्व वाटून झालं आहे आणि मी असा हा चौकोनी डबा घेतला आहे. तर जेव्हा मी वड्या सेट करत होते तेव्हा माझ्या लक्षातच आलं नाही या डब्याला आतून पण थोडीशी डिझाईन होती, पण मी ह्याच्यामध्ये सेट केलं होतं त्याच्यामुळं मी बदलला नाही. तर तुम्ही करत असाल तर छान प्लेन असा डब्बा घ्या, कोणताही घेतला तरी चालेल. तर आता ह्या डब्यामध्ये मी अर्धं मिश्रण घातलेलं आहे आणि जसं आपल्याला जाड पातळ पाहिजेत त्या पद्धतीने मी इथं ह्या डब्यामध्ये हे सर्व मिश्रण सेट करून घेतले आणि राहिलेलं अशा प्लेटमध्ये मी सेट करून घेतलेले आहे. आता हे मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण सेट करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता चांगली वडी सेट झाली आहे. पण इथं काय झालं होतं, हा जो डबा घेतला होता ना या डब्याला खालून पण डिझाईन होती, मला काही समजलंच नाही, तर मी ह्याच्यामध्ये सेट करून घेतलं. त्याच्यामुळे ह्याच्या मला वड्या थोड्याशा मोठ्या पाडाव्या लागल्या, कारण बारीक वड्या पडत नव्हत्या व्यवस्थित. तर ह्याच्या मी मोठ्या वड्या करून नंतर ह्याच्या छान अशा मला हव्या तशा बारीक वड्या करून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशी बर्फी सेट झाली आणि अगदी झटपट होणारी ही बर्फी खाताना ना जेव्हा आपण लहानपणी खायचो ना तीच चव ह्या बर्फीमध्ये येते आणि खूप टेस्टी लागते आणि झटपट बनते आणि केल्या केल्या फस्त पण होते. तर हा डबा मी ह्या ताटामध्ये असा उलटा करून घेतला आहे.
तर इथं बघू शकता, अशा पद्धतीने मला ह्या मोठ्या वड्या पाडाव्या लागल्या, पण वड्या अजिबातही कडक नाही, एकदम मऊ अशा जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या वड्या. तर तुम्हाला दाखवते मी इथं, तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त अशा वड्या झाल्या आहेत आणि मी तुम्हाला प्लेटमध्ये ठेवलेल्या त्यासुद्धा दाखवते, त्या तर खरंच खूप मस्त झालेल्या आहेत. आणि बघा इथं वड्या कापायच्या अगोदरच अर्ध्या संपल्या पण आहेत. आणि इथं मस्त अशी बघा आपल्या जेव्हा लहानपणी मिळत होती ना ती पांढरी बर्फी मैद्याची वडी, ती तयार झाली. तर एका ह्याच्यामध्ये मी प्लेटमध्ये केलेल्या वड्या आणि एका ह्याच्यात डब्यात सेट केलेल्या वड्या आहेत. तर बघू शकता दोन्हीसुद्धा सेमच आहेत, फक्त डब्यामधल्या वड्या मला मोठ्या करून थोड्याशा बारीक कराव्या लागल्या. आणि बघू शकता इथं किती मस्त मऊ अशा ह्या वड्या झाल्या आहेत. तर चला मग तुम्हाला पण ही आठवण, लहानपणीची आठवण जागी करायची असेल तर या वड्या नक्की करून बघा. भेटू परत छानसं रेसिपी बरोबर.